जय श्रीराम मित्रांनो, झोप नीट नसेल तर बॉडीवर काय होतं याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर बघत असणार तर मित्रांनो एकच सांगणार माझं की तुम्हाला जेवढी प्रोटीनची गरज असते ना बॉडी बनवण्यासाठी, तितकीच गरज ही तुमची झोपेची सुद्धा असते तुमच्या बॉडी बनवण्यासाठी. तर मित्रांनो, झोप नीट नसेल तर बॉडीवर काय परिणाम होतो याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही चांगला डाएट करता, चांगला वेळेवर वाया काय म्हणता व्यायाम सुद्धा करतात, पण तरी तुमची बॉडी ग्रो होत नाही. का? कारण की तुमची झोप ही पुरेशी होत नाही म्हणून. तर मित्रांनो, झोप पूर्ण होत नसेल तर त्याच्यावर आपल्या बॉडीवर काय काय परिणाम होतात याबद्दल मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शंभर टक्के लगेच लक्षात येईल. सर्वात पहिले झोप नीट नसेल तर बॉडीवर काय होतं, झोप कमी असेल तर याचं आपल्या बॉडीवर काय रिएक्शन होत आहे बघा. सर्वात पहिले मसल रिकव्हरी होत नाही, बरोबर आहे. तुम्ही जेवढी झोप घेणार तेवढी तुमची मसल रिकव्हरी चांगल्या पद्धतीने होईल, पण तुम्ही झोप कमी घेणार तर रिकव्हरी होणार नाही. मसल जेवढे डॅमेज झाले ते तेवढेच राहतील, त्याला पुरेशी भरून मात्रा भेटणार नाही. त्यानंतर फॅट लवकर वाढते, बरोबर आहे मित्रांनो. आता तुम्ही सांगणार झोप नसेल तर फॅट कसं काय, कारण की झोप नाही झाली का माणसाच्या एक क्रेविंग होत असते तेलकट पदार्थ वगैरे खायची, भूक लागत असते, त्यामुळे ते त्यांचं एक रिस्टोर म्हणजे फॅट त्यामध्ये ते वाढत जात असतं. जास्त प्रमाणात खाण्यात येत असल्यामुळे ते शरीरामध्ये वाढत जात असतं आणि त्यामुळे झोप पुरेशी नसल्यामुळे त्यांच्या फॅट लवकर वाढत असतं. ते झालं. तिसरं, टेस्टोस्टेरॉन कमी होते, बरोबर आहे मित्रांनो. शरीरामध्ये फॅट जर वाढेल तर तुमचे टेस्टोस्टेरॉन लेवल हे कमी होत जाणार आहे. म्हणून झोप ही पूर्ण होत असेल तर तुमच्या शरीरात फॅट सुद्धा वाढणार नाही आणि टेस्टोस्टेरॉन लेवल ही हाय होत जाईल. तर मित्रांनो म्हणून लक्षात ठेवा, झोप नीट नसेल तर फॅट लवकर वाढतं आणि टेस्टोस्टेरॉन हे कमी होतं आणि दिवसभर सुस्ती आणि चिडचिड होते मित्रांनो. ही गोष्ट तर खरी आहे. तुमची जर कुठल्याही गोष्टीमध्ये तुमचं का मन नाही लागणार, कुठल्याही किती अर्जंट काम असेल ना तरी तुमच्या त्या गोष्टीमध्ये थोडंफार काही चूक झाली तर तुमची चिडचिड वगैरे होईल आणि दिवसभर तुम्हाला सुस्ती जाणवेल, कुठल्याही गोष्टीमध्ये मन लागणार नाही. हे होत असतं झोप कमी असेल तर याचे हे परिणाम आहे. त्यानंतर यावर सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. यावर सोल्युशन आहे, रोज किमान सात ते आठ तास तुम्हाला झोप घ्यायची. त्यामुळे तुम्हाला हे जे वरचे चार टॉपिक्स आहे, झोप कमी असेल तर त्याचे काय रिॲक्शन होत आहे हे तुमचे होणार नाही सात ते आठ तास झोप घेतली तर. त्यानंतर मोबाईल तुम्हाला जास्त प्रमाणात यूज करायचा नाही. मोबाईलमुळे काय होऊन जातं, कोणी विचार करतं मी मला झोप नाही लागत पाच मिनिटं मोबाईल घेऊ, पण पाच मिनिटात तिथे अक्षरशः एक एक दीड तास मोबाईल चालवत असतात, त्यामुळे त्याची झोप जी आलेली झोप असते ते उडून जात असते. तर आणि मित्रांनो वेळेवर झोपायचं. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मॅडम सर्वांना सांगायचा आम्हाला, फिट बॉडी हवी असेल तर झोपेला इग्नोर करायचं नाही मित्रांनो. कारण की तुम्हाला तुमची बॉडी जर फिट ठेवायची असेल तर झोप येत असेल तर तुरंत झोपा, कारण की त्यामुळे तुमची मसल रिकव्हरी चांगली होईल, फॅट लवकर वाढणार नाही, टेस्टोस्टेरॉन लेवल ही तुमची जी आहे कमी झालेली ती हाय होईल आणि दिवसभर तुम्हाला सुस्ती आणि चिडचिडी होणार नाही आणि तुम्ही एकदम फ्रेश असणार. म्हणून झोप खूप गरजेचं आहे. फिट बॉडी हवी असेल तर झोपेला इग्नोर करू नका, झोप येत असेल तर लवकर झोपून घ्या. आणि आपल्या चॅनलला फॉलो करा ओगले फिटनेस कोचला, आणि कारण की बेस्ट कोच बेस्ट रिझल्ट यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणून आजचा विषय होता झोप नीट नसेल तर बॉडीवर काय होतं. तर जय श्रीराम मित्रांनो सर्वांना, आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.